सांगितलं, मुक्ते काळजी करू नकोस, माझ्याही पेक्षा सुंदर मडके घडवणारा भगवंतानी पाठवून दिलाय, माझा नोकर माझ्याही पेक्षा सुंदर मडके घडवतो. मुक्ताईनं सांगितलं, काका दाखवा बरं जरा तो कोण आहे तर बोलवा त्याला. काका त्या नोकराला बोलवायला गेले बरं. जाऊन पाहतात तर तिथं कुंभारही नाही, कुंभारीनही नाही आणि गाढवही नाही. काका उदास झाले, अगं मुक्ते रात्रीच कुठं गेले काही कल्पना नाही, पण दिसत नाही कोणी. मुक्ताईनं सांगितलं, काळजी करू नका काका, त्या नोकराने घडवलेलं एखादं मडकं घेऊन या. काका गेले आणि भगवंतानी घडवलेलं एक सुंदर मडकं आणलं आणि मुक्ताबाईच्या हातात दिलं. मुक्ताबाईनं जेव्हा त्या मडक्याकडे निहाळून पाहिलं ना, तर मुक्ताबाईच्या डोळ्यातून पाणी आलं. मुक्ताबाई ढसा ढसा रडू लागल्या, कारण त्या मडक्यावरती भगवंताच्या बोटाचे ठसे उमटले होते महाराज. शंख, चक्र, पद्म, गदा असे सुंदर ठसे त्या मडक्यावर उमटले होते. मुक्ताबाई त्या मडक्याकडे पाहून रडू लागल्या. गोरोबा काका म्हणतात, अगं मुक्ते काय झालं रडायला, का रडतेस? मुक्ताबाईनं सांगितलं, काका तुमच्या घरी सामान्य नोकर येऊन काम करून नाही गेला, तर तुमच्या घरी जगाचा मालक येऊन काम करून गेला. असे भक्ताची घरी कामी न सांगता करी. इतकं काम भगवंतानी संतांच्या घरी करावं. किती काम महाराज. अहो नाथ महाराजांच्या घरी छत्तीस वर्ष काम केलं महाराज. द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी, कावडीने किंवा श्रीखंड्या चंदन उगाळूनी करी, वस्त्र गंगा तिरी धुतात. हे होलसेल सांगायलो बरं का. एवढंच नाही तर दत्त चोपदारी मी तर सांगितलं काम करतो, निळवारक म्हणले राबतो राबतो, निळा म्हणे देव राबे त्यांचे घरी. किती राबतो, होलसेल सांगतो किती राबतो महाराज. अर्जुनाचे रथी होय हा सारथी. अहो अर्जुनाचं सारथ्य भगवंतानी करावं. नुसतं सारथ्यच केलं नाही तर सारथ्याच्या वाट्याला जे जे काम येतं ना ते ते करावं महाराज. अर्जुनाचे घोडे धुवावे, नवे नवे अर्जुनाचा रथ धुवावा, घोड्याला वैरण काढी, नवे नवे चारा पाणी करावी आणि शेवटी रथ झुंपावा. आणि अर्जुन यायच्या अगोदर रथाजवळ असं उभा राहावं आणि अर्जुनाने आल्यानंतर भगवंताच्या मांडीवर पाय द्यावा आणि रथात बसावं. एवढा देव भक्ताच्या घरी राबतो महाराज. असा अलौकिक महिमा माझ्या संतांचा आहे. काही साधकांनी विचारलं, महाराज संतांचा अलौकिक महिमा तुम्ही देवाविषयी सांगितला, पण सामान्य जीवाविषयी सांगा ना. तुकोबाराय म्हटले, ऐका सामान्य जीवाविषयी सांगतो, इतका अलौकिक महिमा माझ्या संतांचा आहे. तुम्ही संतांना आलिंगन जरी दिलं तर सायुज्यता नावाचा मोक्ष प्राप्त होतो. अभंगाचं पहिलं चरण.
आलिंगन
टाळी वाजवा जरा यांच्यासाठी. महाराज अशी अशी साथ असल्यानंतर ना आता मला वाटतंय दोन वाजेपर्यंत सोडूच नाही गाड्या. काही काही नाही तर केली वा पांढरे डोळे, नाहीतरी अशी साथ आम्हाला कुठेही नाही मिळत. काही काही ठिकाणी साथ नसती स्वामी, साडेसाती असती, साडेसाती महाराज. काही बी प्रमाण काही बी महाराज, आहे का नाही? साडेसाती महाराज. खरं तर ही त्रिपुटी आहे बरं का. त्रिपुटी त्रिपुटी म्हणजे कीर्तनकार, मृदंगाचार्य आणि गायनाचार्य यांची त्रिपुटी साधली की बरोबर kirtan कडेला जातं. जसं त्रिपुटी कशाला म्हणायचं, लांबचा जर प्रवास करायचा असेल तर गाडी धोरणात पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे आणि ड्रायव्हर फुल पेलेला पाहिजे. मागचे जागे होते ना जरा, चुकलं चुकलं आहे का नाही. लांबचा जर प्रवास करायचा असेल तर गाडी धोरणात पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे आणि ड्रायव्हर ठोकर माळीचा पाहिजे, तेव्हा कुठंतरी चांगला प्रवास होईल. जेवण जर चांगलं व्हावं असं वाटत असेल तर गावरान गाईचं दूध, बाजरीची भाकरी आणि तोंडी लावायला हिरव्या मिरच्याचा खाचं कसं कळतंय ठेसा, हे बरोबर कळत आहे की नाही. ठेसा ही त्रिपुटी साधली की बरोबर जेवण चांगलं होतं महाराज. मी नाही वर्णन करत, ज्ञानोबारायांनी केलं महाराज. ज्ञानोबाराय म्हणले बाई स्वयंपाक करणारी सुगरण पाहिजे, वाढणारा उदार पाहिजे आणि खाणाराला कशासोबत काय खायची जमलं जमलं एक नाही, अक्कल पाहिजे. नाही तर बाई बिचारी सुगरण आहे, तिनं सुंदर स्वयंपाक केला पंचपक्वान्नाचा, पण महाराज खाणारालाच अक्कल नाही कशासोबत काय खायचं महाराज. त्यांनी सगळंच एकत्र केलं, गिचमिड काला, मग खाऊ लागला महाराज. त्याला चव येईल का? अजिबात नाही महाराज. सुगरणे आणि उदारे, रसज्ञ आणि जेवणारे. महाराज म्हटले जेवणारा रसज्ञ पाहिजे, वाढणारा उदार पाहिजे आणि बाई त्या ठिकाणी स्वयंपाक करायला सुगरण पाहिजे. ही त्रिपुटी साधली की जेवण जसं व्यवस्थित होतं ना, तसं ही कीर्तनाची त्रिपुटी साधली की kirtan बरोबर कडीला जातं. विठाला विठाला. अलौकिक महिमा संतांचा सांगतात. आलिंगन घडे मोक्ष सायू जता जोडे. असा संतांचा दोन प्रकारचा महिमा आहे महाराज. एक लौकिक महिमा आणि दुसरा अलौकिक महिमा. लौकिक महिमा काय आहे तर भिंत चालवणे, स्त्रीचा पुरुष उभा करणे, नवे नवे रेड्याच्या मुखातून वेद बोलवणे, हा संतांचा लौकिक महिमा आहे. पण संत महात्म्यांचा अलौकिक महिमा जर काय असेल तर महाराज सांगतात अदृश्य दर्शने
संताची दृश्य दर्शन संताची.
रवी दीपहिरा
रवी पहिरा देखणे नवी पहिरा दाविती देखणे.
अविधी
अदृश्य दर्शने संकटी अदृश्य दर्शने दाविती देखणे नवी पहिरा दाविती देखणे.